राहुल गांधींविरोधात अमरावतीत भाजप ग्रामीणचे निदर्शने. भाजपा अमरावती ग्रामीणने आज आरक्षणासंदर्भात राहुल गांधींच्या वक्तव्याचा समाचार घेत भाजपा जिल्हाध्यक्ष खासदार अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात अमरावती शहरातील इर्विन चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जोरदार निदर्शने केली. राहुल गांधी खरे म्हणजे आता जातीयवादावर आले आहेत. नेहरूंनी आरक्षणाला विरोध केला होता. आरक्षण देणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई, चंद्रपूरमध्ये पराभूत केलं. राजीव गांधींनी आरक्षणाला पुन्हा विरोध केला. आता अमेरिकेत जाऊन राहुल गांधी भारतामध्ये चांगली परिस्थिती निर्माण झाली तर पहिले काम आरक्षण काढण्याचं करू असं म्हणाले. नेहरूंनी मुस्लिमांना खुश करण्यासाठी 370मध्ये काश्मीरमध्ये अल्पसंख्याकांची संस्था अलीगड मुस्लिम विद्यापीठात आरक्षण ठेवले नाही. आता पुन्हा Congress ला मुस्लिम प्रेम दाटून आलंय. त्यांना आदिवासी अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाही. त्यांना अनुसूचित जातींचे व अनुसूचित जमातींचे आदिवासींचे आरक्षण डोळ्यात खुपत आहे. मुस्लिमांबद्दलचे प्रेम दाटून आल्यानं आरक्षण संपवलं पाहिजे हा विचार प्रत्यक्ष मांडून टाकला. आरक्षण संपवणाऱ्यांचे खरे दात त्यांनी दाखवून दिले. लोकसभेत संविधान वाचवा, आरक्षण वाचवाच्या बोंबा ठोकल्या. आता स्वतःचं मन मोकळं करत आरक्षण बंद केलं पाहिजे हे राहुल गांधींनी सांगितले. म्हणजे यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे असे आहेत. याचा पर्दाफाश केला पाहिजे. यांना आदिवासी अनुसूचित जातींबद्दल, ओबीसींबद्दल प्रेम नाही, यांना मुस्लिमांबद्दल जास्त प्रेम आहे. त्यासाठी आरक्षण बंद करण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला. भाजपा हे कधीही सहन करणार नाही असे यावेळी बोलताना खासदार अनिल बोंडे म्हणाले.
नेहरूंनी आरक्षणाला विरोध केला होता. आरक्षण देणाऱ्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना मुंबईमध्ये पाडलं, चंद्रपूरमध्ये पाडलं. राजीव गांधींनी आरक्षणाला पुन्हा विरोध केला आणि आता अमेरिकेमध्ये जाऊन राहुल गांधी म्हणतो की भारतामध्ये चांगली परिस्थिती निर्माण झाली, आता नाही म्हणते आम्ही आलो की चांगली परिस्थिती निर्माण होईल आणि चांगली परिस्थिती निर्माण झाली की पहिलं काम आरक्षण काढण्याचं करू. खरं म्हणजे नेहरूंनी मुसलमानांना खुश करण्याकरता 370 कलममध्ये काश्मीरमध्ये आरक्षण ठेवलं नाही, अल्पसंख्याकाच्या संस्था अलीगड मुस्लिम विद्यापीठात आरक्षण ठेवलं नाही आणि आता त्यांना पुन्हा मुस्लिम प्रेम दाटून आलेलं आहे. त्यांना आदिवासीबद्दल, अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाही आहे. त्यांना अनुसूचित जातीचं, अनुसूचित जमातीचं, आदिवासीचं, ओबीसीचं आरक्षण त्यांच्या डोळ्यात खुपते आहे आणि त्याच्यामुळं त्यांना मुस्लिमांबद्दल एवढं प्रेम दाटून आलं की हे आरक्षण संपवलं पाहिजे हा विचार त्यांनी प्रत्यक्ष मांडून टाकला आणि म्हणून आरक्षण संपवणाऱ्याचे खरे दात त्यांना दाखवले. म्हणजे आतापर्यंत लोकसभेमध्ये संविधान वाचवा, आरक्षण वाचवा असं बोंबलत होते, पण आता त्यांना खरं स्वतःचं मन मोकळं करून सांगितलं की हे आरक्षण बंद करून केलं पाहिजे. हे राहुल गांधींना सांगितलं. म्हणजे खायचे दात यांचे वेगळे होते आणि दाखवायचे दात यांचे वेगळे आहे आणि म्हणून यांचा पर्दाफाश केला पाहिजे. यांना आदिवासीबद्दल बिलकुल प्रेम नाही, अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाही, ओबीसीबद्दल प्रेम नाही, यांना मुसलमानाबद्दल जे जास्त प्रेम आहे त्यासाठी आरक्षण बंद करण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला आहे आणि ते आम्ही भारतीय जनता पक्ष कदापि सहन करणार नाही. आमच्या अनुसूचित जातीचा मोर्चा आहे, अनुसूचित जमातीचा मोर्चा आहे, ओबीसी मोर्चा आहे, सगळ्या सरसकट सगळ्यांना घेऊन चालणारे लोक आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की सगळ्यांचं भलं झालं पाहिजे, त्याच्यामधूनच देशाचा विकास होणार आहे. आणि म्हणून राहुल गांधीचा मनसुबा, Congress चा मनसुबा हा पूर्ण होऊ दिला जाणार नाही, त्याच्यासाठी निश्चित केलेला आहे.
राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं त्यावरून आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की फक्त निवडणुका जिंकण्यापुरतं यांना SC STचं प्रेम उफाळून येत असते. खोटे नेरेटिव्ह सेट करून संविधान बदलवल्या जाईल किंवा आरक्षण जाईल अशी भीती त्या समाजामध्ये घालून यांनी मतं घेतले. निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्या आता खासदारही निवडून आले, परंतु यांचा खरा चेहरा या वक्तव्यामधून सिद्ध होतो. जसं आमच्या माननीय अध्यक्षांनी सांगितलं, डॉक्टर साहेबांनी, त्या पद्धतीनं यांचा पूर्ण परिवारच हा आरक्षण विरोधी आणि दलित विरोधी आहे आणि यांचं खरं रूप हे या वक्तव्यातून आपल्याला आज दिसून आलं. याआधीही वेळोवेळी यांच्या सरकारने नेहरूजी असतील किंवा राजीव गांधी असतील त्यांच्या काळात सुद्धा हे लक्षात आलं होतं की यांना संविधानाची अजिबात पर्वा नाही, आरक्षणाची अजिबात चिंता नाही. आणि इंदिराजींनी तर आणीबाणी लावून आरक्षणाची अक्षरशः पायमल्ली केली होती, पण तरीही आरक्षणाच्या बाबतीत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बोंब उठवली, विनाकारण खोटा नेरेटिव्ह पसरवला आणि मतं घेतली. परंतु आता येणाऱ्या काळात आरक्षण आम्ही संपवू हे प्रत्यक्ष राहुल गांधींनी बोलून दाखवलं. त्यामुळे Congress चा खरा चेहरा आणि त्यांची खरी मानसिकता हे सगळ्यांच्या लक्षात आलेली आहे. येणाऱ्या काळात कुठलाही समाज यांना माफ करणार नाही आणि यांची या जागा त्यांना दाखवून देईल. आम्ही या त्यांच्या वक्तव्याचा निषेधही करतो आणि त्यांची मनसुबे कधीही भारतीय जनता पक्ष पूर्ण होऊ देणार नाही, याबाबत आम्ही या सर्व समाजांना आश्वस्त करतो.